हॅलो, नमस्कार. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी Anita Ingle, Anita Ingle Marathi व्लॉग्समध्ये तुम्ही सर्वांचा खूप खूप स्वागत करते. रक्षाबंधनाच्या निमित्ताने तुम्ही सर्व भावा बहिणींना खूप खूप शुभेच्छा. तर इथं रक्षाबंधनाचा जो दिवस होता म्हणजे काल, मी जेव्हा काही काल शूट केला होता हा vlog, तर मी रवा भाजत आहे. तर मी ठरवलेलं होतं की शिरा बनवायचा, तर त्याच पद्धतीने मी आज शिरा बनवत आहे देवाला नैवेद्य देण्यासाठी. बाकीचा स्वयंपाक मी नंतर करणार होते, पण आधी सकाळी म्हटलं पूजा होते तोपर्यंत रवा भाजून घेते. तर मिस्टरांनी आता नुकतीच पूजा वगैरे आटोपली आहे, त्यासाठी मी इथं मग रवा वगैरे भाजून घेते. तर तुमचं रक्षाबंधन कसं गेलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला काय काय गिफ्ट मिळाले आहेत. तर लग्नाच्या आधी तर खरंच खूप मज्जा असते मुलींची, की भावाकडून हक्काने गिफ्ट घेतात, अगदी पैसे वगैरे घेतात. लग्नानंतर थोडंसं मात्र चेंज होऊन जातं, तर आपल्याला म्हणजे थोडं हक्क गाजवायला थोडंसं आपण मागे राहतो, पण भाऊ त्याचं जे म्हणजे कर्तव्य आहे ते विसरत नाही खरं तर. तर माझी रक्षाबंधन ह्यावेळेस राहिली आहे काही कारणाने, तर मी जाणार आहे पुढे भाऊकडे. तर इथे तूप तुम्हाला दाखवते, तर मी हे नवीनच ब्रँडचे तूप आणलं आहे, तर आज पहिल्यांदा वापरते, बघू कसं निघते तर. आणि इथं बघा पूजा नुकतीच झाली आहे मिस्टरांची, अजूनही दिवा वगैरे पेटत आहे. खूप मस्त पद्धतीने अशी पूजा झाली आहे. आणि तिथं तुम्हाला उजेड दिसत असेल देव्हाऱ्यामध्ये, तर लाईट लावण्यात आलेला आहे छान. तर इथं ना खूप अंधार होत होता दिवसभर, देव्हाऱ्यात थोडासा अंधार यायचा, तर मिस्टरांना म्हटलं एक लाईट लावून द्या, म्हणजे देवाजवळ उजेड राहील, कारण आपण 24 तास दिवा पेटवून ठेवू शकत नाही, म्हणून इथं लाईट लावलेला आहे. तर असं छान उजेड दिसत आहे देव्हाऱ्यामध्ये, बघून खूप मन प्रसन्न होत आहे. आणि इथं हे खाऊ बघू शकता, असं ढीग लागलेला आहे. तर पूर्वेश ना महिन्यातून एकदा हे पूर्ण असं आणून ठेवतो, आणि मग जेव्हा जेव्हा तो कल्याणला येतो तेव्हा याच्यातलं पॅकेट तो घेतो आणि म्हणजे टाइमपास करताना TV वगैरे बघताना खातो. तर हे असं आणून ठेवून देतो घरामध्ये. आता सध्या मला डब्यामध्ये टाकायला वेळ नव्हता, तर मी असंच तिथं ठेवून दिलं आहे, लावून दिला आहे. तर असा भरपूर खाऊ असतो त्याचा, मोठा झाला आहे तरी पण. तिथं रवा भाजून झाला आहे, साखर वगैरे टाकते. तर गोड जास्त आम्हाला कोणाला आवडत नाही, म्हणून शिरा मी नॉर्मलच करते. तर इथं माझा शिरा वगैरे मी पूर्ण रेसिपी वगैरे शेअर करत नाही आहे, सहज बोलता बोलता तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर माझा शिरा देखील आता रेडी झालेला आहे, आता नैवेद्य वगैरे देईल. आणि मी प्रत्येक वर्षी लग्न झाल्यानंतरच्या म्हणजे पहिल्या वर्षापासून मी कृष्णाला आधी Rakhi बांधते. म्हणजे आपले जे बाळकृष्णाची मूर्ती ती मी आता छोट्या ताम्हणात ठेवली आहे आणि त्यांचं औक्षण करत आहे. तर इथं भाऊ म्हणजे जवळ अवेलेबल नाही आहे, तर मी प्रत्येक वर्षी आधी मी कृष्णाला Rakhi बांधते, नंतर मग कोंडगावला जाऊन मोठ्या भावाला Rakhi बांधते. आणि नेपानगरला जर जाणं झालं तर मग किशोरदादा माझा जो भाऊ आहे त्याला Rakhi बांधते.
तर इथं मी कृष्णाला Rakhi बांधत आहे. जी devrakhi येते ना ते बांधली आहे. तर आता पुढे मी कुठं कुठे devrakhi बांधते ते तुम्हाला सांगते आणि का बांधते ते सुद्धा सांगते. तर इथे कृष्णाला Rakhi बांधून मी त्यांना जागेवरती स्थापन केलेलं आहे आणि जो नैवेद्य बनवला होता, शिरा बनवला होता, त्याचा मी इथं नैवेद्य देत आहे. तर इथं बघू शकता छान असं म्हणजे प्रसन्न वाटत आहे देवारा बघून. तर इथं मी नैवेद्य दिला आहे, प्रसाद चढवलेला आहे. तर इथं मी देवाऱ्याला सुद्धा Rakhi बांधत आहे. तर देव्हाऱ्यामध्ये आपले संपूर्ण जे देव आहेत ना, म्हणजे त्यांनी आपली रक्षा करावी, आपल्या घरावरती त्यांचं लक्ष असावं, म्हणून हे रक्षासूत्र म्हणजेच ही devrakhi तर ही आपण इथं बांधायची असते देव्हाऱ्यामध्ये. तर बाळकृष्णानंतर मी इथं देव्हाऱ्याला बांधत आहे. सगळे देव इथं स्थापित आहे, सगळ्यांनी आपल्या घराची रक्षा करावी यासाठी. आणि हे आहे दार, मुख्य जे दार आहेत ना हे सुद्धा आपल्या घराची रक्षा करत असतं. हे बंद असेल तर आपण घरामध्ये अगदी निश्चिंत राहतो, कारण की हे आपल्यासाठी एक सीमा आहे, म्हणजे याच्या आत कोणी पटकन येऊ शकत नाही. म्हणजे आपल्याला हवं त्याला आपण आत घेऊ शकतो, हवं त्याला नको नाही घेऊ शकत. तर हे जे दार आहेत ना हे आपलं सुरक्षा कवच आहे. हे आपलं सदैव अगदी म्हणजे कायमचं आपल्याला सुरक्षा देत असतं, म्हणून याला देखील Rakhi बांधणे तेवढीच आवश्यक आहे जेवढे आपल्या भावाला. तर इथं मी मुख्य दार आहेत ना त्याला मी इथं Rakhi बांधत आहे. तर तुम्हीसुद्धा अशी devrakhi आणून तुमच्या मुख्य दाराला बांधलीच असेल. त्यानंतर जे तिजोरी आहेत ना तिला बांधायची आहे. तर ही देखील तिजोरीनं आपले जे म्हणजे घरातले जे मुख्य व्यक्ती आहेत ते कमवून धन वगैरे जे काही म्हणजे आपण प्राप्त करतो, सोनं नाणं किंवा पैसा आपण ह्या तिजोरीमध्ये ठेवतो आणि ही तिजोरी आपण लॉक करून ठेवतो आणि तिजोरी आपली जी धनलक्ष्मी आहे ना हिची रक्षा करते, म्हणून ह्या तिजोरीला सुद्धा बांधायची आहे. दोन्ही कपाटाच्या तिजोऱ्यांना मी इथं बांधत आहे. इथं एकाची जुनी Rakhi काढायची राहिली होती, तिथं जुनी Rakhi काढत आहे आणि नवीन बांधते. तर ही तिजोरी जी असतात ना आपली धनलक्ष्मीची रक्षा करते, म्हणून तिला आपण हे Rakhi बांधायची आहे. तर मुलं जेव्हा शाळेत जातात ना तर मुलांच्या बॅगलासुद्धा तुम्ही Rakhi बांधायची आहे. तर आम्ही तर दरवर्षी बांधायचो. आई आमच्या जे दप्तर असायचं ना त्यांना Rakhi बांधून द्यायची किंवा पाटी असेल पाटीला. तर हे दरवर्षीचं म्हणजे हे काम होतं, आई सगळ्या घराला म्हणजे Rakhi वगैरे बांधायची. तर इथं बघू शकतात गिफ्ट तयार झाले आहेत पॅकिंग करून. माझ्या सगळ्या पुतण्यांचे जे गिफ्ट आहे ते ऑनलाईन मागवले आहेत. तर हे दोन जे बॉक्स आहेत ना यामध्ये नेकलेस आहेत. याचा मी शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे, तुम्ही जर बघितलं नसेल की नेकलेस कसे आहे तर शॉर्ट व्हिडिओ नक्की बघा. तर ॲमेझॉनवर मागवलेले आहेत. सगळेच गिफ्ट त्यावरूनच घेतले आहेत पूर्वेशने, त्याने त्याच्या चॉईसने मागवलेले आहेत. तर फक्त ह्या गिफ्टला थोडं पॅकिंग केली नाही, पेपर कमी पडला म्हणून.
तर हे सगळे गिफ्ट तयार झाले आहेत आणि हे शर्ट मी घेतला आहे भाच्यासाठी, निलेशसाठी, मोठ्या भाच्यासाठी. तर जेव्हा आमचं रक्षाबंधन होईल गोकुळ अष्टमीच्या आधी तेव्हा त्याला मी हे गिफ्ट करेल. तर असे सगळे गिफ्ट तयार झाले आहेत. संध्याकाळी आम्ही पूर्ण सगळं घर एकत्र येणार आहेत मोठ्या जावेकडे.
झालं जिपे, झालं जिपे करून म्हणजे बसायच्या Rakhi बांधायच्या आधी जिपे. अरे बापरे बापरे, बघू बघू दाखव किती आहे किती आहे. बापरे बापरे, हो का? तेव्हा आम्हाला पण, आम्हाला पण
बर्थडे पार्टी ऍडव्हान्स मध्ये.
<laughs> 6 महिने आधी, 6 महिने आधीच येईल ना? नाही नाही, 4 महिने आधी. हा, ऑक्टोबर.
तर इथे सुरू झालेलं आहे Rakshabandhan celebration. तर सर्वात पहिले माझी मोठी पुतणी आहेत, सगळ्यांची मोठी बहीण, तर ही सगळ्यांना Rakhi बांधत आहे. तर पुरुषला ती आता वाढत आहे आणि त्याला Rakhi बांधत आहे. तर सगळे जे भाऊ आहेत माझे पुतणे, भाचे वगैरे सगळे एका लाईनीने बसले आहेत. नंतर काका बाबा हे सगळे एका एका बाजूला बसले आहेत. तर असं छानशा ह्या रक्षाबंधनाच्या दिवशी एक सुंदर कविता मी सादर करत आहे, जी मी स्वतः लिहिलेली आहे. नातं भावा बहिणींचं. मैत्रिणींनो, कविता जर आवडली तर कमेंटमध्ये नक्की सांगा बरं. कधी तिखट तर कधी आंबट, कधी तिखट तर कधी आंबट, आणि असतं थोडं थोडं गोड. नातं भावा बहिणींचं असतं जणू कैरीची फोड. कधी तिखट तर कधी आंबट, आणि असतं थोडं थोडं गोड. नातं भावा बहिणींचं असतं जणू कैरीची फोड. तो कधी सखा होतो तर ती होते कधी आई. तो कधी सखा होतो तर ती होते कधी आई. बाबांच्या मारापासून लपवणारी ती ताई. ताईला काय हवंय काय नको हे कळतं फक्त भावाला. ताईला काय हवंय काय नको ते कळतं फक्त भावाला. ती सगळं सांगते मनातलं तिच्या हक्काच्या ह्या नात्याला. ती सगळं सांगते मनातलं तिच्या ह्या हक्काच्या नात्याला. भांडण तर असतात खोटी, भांडणं तर असतात खोटी, नसतात ती कधी खरी, नसतात ती कधीच खरी. त्यांच्यातले प्रेम कळतं जेव्हा बहीण ओलांडते सासरी जाण्यास माहेरची पायरी. त्यांच्यातले प्रेम कळते जेव्हा बहीण ओलांडते सासरी जाण्यास माहेरची पायरी. कधी तिखट तर कधी आंबट, आणि असतं थोडं थोडं गोड. नातं भावा बहिणींचं असतं जणू कैरीची फोड.
तर ही कविता आवडली असेल तर प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथं बघा, आमची तनू सर्वांना एकदम ओवाळत आहे. सगळ्यांची Rakhi बांधून झालेली आहे, चिमुकल्या ह्या बाकी आहेत. तर इथं आमची तनू सगळ्यांना एकसाथ ओवाळून घेत आहे. आणि ही चिमुकली बघा, भाच्याची मुलगी आमची नात दृष्टी, ती सुद्धा इथं Rakhi बांधत आहे. तर मुलांना देखील अशा सणांचं ना एक्साइटमेंट असतं आणि हे सणच असतात जे सगळ्यांना एकत्र आणतात आणि सगळ्यांना एक नात्याची ओळख देतात. एकमेकांची ओळख कायमची असावी, नात्याची ओळख असावी म्हणून एकत्र येणं खरं गरजेचं आहे. इथं बघू शकतात, मी तुला एक सुंदर असा नेकलेस पुरुषने गिफ्ट केला आहे आणि यशने हा ब्लेझर घातलेला आहे, हा तिला गिफ्ट दिला आहे. भूमीने हे टी शर्ट घातला आहे, तिला गिफ्ट मिळालेला आहे पुरुषकडून. तर पुरुषने दिलेले गिफ्ट मी तुम्हाला दाखवले. आणि इथं जी मोठी पुतणी आहे ना, ती आम्हालासुद्धा Rakhi घेऊन आली आहे. तर नजरबट्टूची जी Rakhi आहे तिने आम्हाला बांधली आहेत, मला, वैशूला, नंतर योगिताला, ताईला, चारहींना आम्हाला तिने बांधली आहे. आणि इथं छान इथं, आणि ही सुद्धा आमची नात आहे बरं का, पुतणीची मुलगी.
देऊ पुढे जाऊ नको, देऊ ताटामध्ये घ्यायशिवाय पुढे जाऊ नको.
तर मामाशी भांडते पैशासाठी.
Rakhi सोडून ना तू पैसे मागे.
अरे तसं नव्हतं, तिचं म्हणणं होतं सर्वांना ऑप्शन करून घ्यायचं आणि मग लावते.
एकुलती एक भाची आहे, सगळ्यांनी चांगले चांगले नोटा काढा.
हो रे हो, आपण तर आजोबा आहे.
सेलिब्रेशन झालेलं आहे आणि सगळ्यांच्या पोटात कावडे ओरडत होते. तर सगळ्यांनी अगदी पावभाजीवरती ताव मारायला घेतला आहे आणि सोबत जिलेबीचा आस्वाद घेतला आहे. तर सगळी मुलं मुली आधी बसून घेतले आहेत इथं जेवायला आणि बाकीची मोठी मंडळी दुसऱ्या रूममध्ये होती जेवायला बसलेली. तर असं मस्त सेलिब्रेशन आमचं झालेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं आमच्या ह्या कुटुंबाचं Rakhi सेलिब्रेशन? आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.